नमस्कार मित्रांनो, आज 16 जुलै 2024, मी पंजाब बचाटे पाटील आणि आपण 12 जुलै रोजी एक हवामान अंदाज दिला होता की राज्यामध्ये 16 जुलैपासून जोरदार किंवा काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये विशेषतः छत्रपती संभाजीनगर, नगर आणि विदर्भाचा उल्लेख, त्यानंतर नाशिकच्या काही भागाचा उल्लेख आपण केलेला होता. तर 14 जुलैलाच राज्यामध्ये म्हणजे एक दिवस अगोदरच राज्यामध्ये चांगल्या पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच कमी दाबाचे क्षेत्र विदर्भाच्या पूर्वेला तयार झाले असून त्याचा परिणाम आपल्याला महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळणार आहे. आणि नेमका राज्याच्या कोणत्या भागामध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे त्याची एक शक्यता अंदाज वर्तवण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला पूर्व विदर्भामध्ये आज 16 आणि 17 जुलैला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा आज मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. उद्या 17 आणि 18 तारखेला पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी तुरळक ठिकाणी होऊ शकते. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता काही ठिकाणी असणार आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस असेल तर तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता असेल. त्यानंतर जो काही नगरचा भाग आहे, या नगरच्या म्हणजे उत्तर आणि पूर्व भागामध्ये तसेच पश्चिम भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची तर काही ठिकाणी अतिजोरदार पावसाची शक्यता असणार आहे. तसाच नगरचा जो काही दक्षिणेकडला उर्वरित भाग आहे त्यामध्ये मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस असेल. त्यानंतर आळीफाटा, पारनेर या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. हा जो पाऊस आहे हा जवळपास 19 तारखेपर्यंत पावसाचा जोर महाराष्ट्रामध्ये असणार आहे. तसेच नगरमध्ये जो काही पावसाचा जोर आहे तो आपल्याला 17 तारखेला किंवा 18 तारखेला सर्वाधिक पाहायला मिळेल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर नाशिकचा जो काही भाग आहे त्यामध्ये धुळे, मालेगाव, त्यानंतर देवळा आहे, या भागामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता 17, 18 आणि 19 तारखेच्या दरम्यान असणार आहे. मुख्यतः नाशिकमध्ये आपल्याला 17, 18, 19 तारखेला पावसाचा जोर सर्वाधिक दिसण्याचे चिन्ह आहेत. तसेच चांदवडमध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल. नाशिकचा भागाचा जर विचार आपण केला तर मुख्यतः धुळे, मालेगाव आणि देवळा या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आपल्याला असणार आहे. ती जी काही 19 तारखेपर्यंत किंवा 20 तारखेपर्यंत असेल. 20 तारखेनंतर महाराष्ट्रातला पावसाचा जोर थोडासा कमी होईल आणि जसा काही कोकणपट्टीचा अंदाज आहे त्यामध्ये सर्वच ठिकाणी मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतिजोरदार पावसाची शक्यता कायम आहे. आणि जो काही आपला धाराशिवचा भाग असेल किंवा सातारा सांगलीचा भाग असेल किंवा बीडचा भाग असेल, बीडच्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींची शक्यता नाकारता येत नाही. तसेच जो काही परभणी, नांदेड या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता ही कायम असणार आहे. आणि सांगली, सातारा या भागामध्ये हलक्या ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार पावसाची अंदाज आहे. असा हा हवामान आढावा होता. आणि 21 तारखेला, 21-22 तारखेला आपल्याला छत्तीसगड, सॉरी मध्य प्रदेश आणि गुजरातच्या पूर्व भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असेल आणि त्यानंतर राजस्थानमध्ये जवळपास 22-23 तारखेच्या दरम्यान पावसाचा जोर वाढेल असा आपला हा प्राथमिक अंदाज आहे. मित्रांनो, पहिला जो काय अंदाज आपण दिलेला होता त्याची लिंक या व्हिडिओखाली दिलेला आहे, तो अंदाज आपण पाहू शकता. आपण हा आठवड्याला एकच अंदाज देतो, ज्या वेळेला वेळ असेल किंवा अंदाज देण्याची आवश्यकता पडेल त्यावेळेला आपल्या हवामान अंदाज व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. ज्यांना आपले व्हिडिओ आवडत असतील त्यांच्यासाठी हे अंदाज आहेत. मी बरेच मागच्या वर्षापासून हवामान अंदाज बंद केले होते, परंतु काही शेतकऱ्यांच्या रिक्वेस्टमुळे हे अंदाज आपण चालू केलेले आहेत. तरी धन्यवाद.